आपण महेशजी कोकरे, अ, राहणार कोकरेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांना आपण आपल्या रियांश कंपनीचं अमृत ज्यूस आणि डायबोजी हे दोन्ही प्रोडक्ट दिलते. तर त्यांना दोन्ही टाइमला इन्सुलेशन चालू होती, बरोबर का सर? दोन्ही टाइमला इन्सुलेशन चालू होती. तर सकाळचं तीस आणि संध्याकाळचं वीस असे दोन्ही टायमिंगला इन्सुलेशन चालू होती. तर आपण त्यांच्याच मुखातून ऐकणार आहोत की काय रिझल्ट आला. तर महेश सर, तुम्हीच सांगा की तुमची पहिली शुगर किती होती?
पहिली होती चारशे वीस.
चारशे वीस.
त्यानंतर ही डायबोजी आणि अमृत ज्यूस घेतला, तीन महिने घेतला.
ओके.
त्यानंतर चेक केले, एकशे पंचेचाळीसवर आले.
तर आता स- सर, तुम्ही हा आज रिपोर्ट काढलाय, बरोबर? तर हा रिपोर्ट आहे मित्रांनो, रियांश अमृत ज्यूसची ही कमाल आहे. तर मित्रांनो, आजच रियांश अमृत ज्यूस तुम्ही घ्यायला सुरुवात करा आणि सहाशे पन्नास प्लस आजारावरती मात करा. हा रिपोर्ट बघू शकता सर तुम्ही. हा रिपोर्ट आहे एकशे पंचेचाळीस, नॉर्मल शुगर आलेली आहे. आजही तीन महिन्याचा कोर्स पूर्ण केल्यानंतर आता सर तुम्ही आता अजून तुम्हाला फ्री वाटावं म्हणून अजून एक कोर्स करणार आहात का नाही?
हो, करणार आहे.
शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला ह्याची गॅरंटी वाटते का रिझल्टची?
हो, शंभर टक्के.
ओके ओके तुम्हाला फ्रेश वगैरे वाटतंय?
ओके.
ओके. तर मित्रांनो, आजच रियांश.